मराठी माणसाचा सण म्हणलं की पुरणपोळी झालीच पाहिजे. त्यासोबतच जेवणाची शोभा वाढवणारी आणि आपल्या अस्सल मराठी माणसाला फुरका मारत प्यायला आवडणारी अशी चमचमीत झणझणीत कटाची आमटी आज आपण बघणार आहोत. ही आमटी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, पण आज मी तुम्हाला जी पद्धत दाखवणार आहे ती एकदम सोपी आहे आणि चवीला तर ही आमटी अप्रतिम लागते. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार, अनिक्षा रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे वाटण तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 ते 3 आल्याचे काप, अर्धी वाटी सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूयात. तर बघा, इथे मी 3 ते 4 लसूण पाकळ्या टेचून घेतलेल्या आहे. यामुळे आपल्या कटाच्या आमटीला चव अशी अप्रतिम लागते. त्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपण घरातलाच मसाला वापरलेला आहे. तर इथे मी 1 चमचा मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर बघा, इथे मी आमटीसाठी 1 वाटी कट घेतलेला आहे. यामध्ये मी शिजवलेली हरभऱ्याची डाळसुद्धा 1 ते 2 चमचे मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. या कटामुळे आपल्या आमटीला चव अशी अप्रतिम येते आणि जास्त वाटण काढण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर बघा, इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, आलं, सुकं खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर बघा, यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पुन्हा एकदा आपण बारीक करून घेऊयात मिक्सरला. तर अशा पद्धतीने आपलं वाटण तयार झालेलं आहे फोडणीसाठी. तर बघा, आता आपण फोडणी देऊयात. तर बघा, इथे गरम पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि थोडासा कढीपत्ता घालूयात. त्यानंतर यामध्ये आपण टेचलेला लसूणसुद्धा घालणार आहोत आणि 1 ते 1.5 मिनटं हे थोडंसं हलवून घ्यायचं. तर बघा, यानंतर यामध्ये आपण थोडीशी हळद आणि चिमूटभर हिंग, घरातले मसाले घालूयात आणि मिक्सरमधले वाटणसुद्धा यामध्ये घालून घेऊयात आणि साधारण 3 ते 4 मिनटं हे सतत परतत राहणार आहोत. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं. यामुळे काय होतं, आपलं वाटणसुद्धा करपत नाहीत आणि ह्याला छानपैकी तेलसुद्धा सुटतं. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे सतत 2 ते 3 मिनटं परतत राहणार आहोत.
आता गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि यामध्ये आपण आमटीसाठी कट घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊयात. त्याच वाटीने आपण 1 ते 1.5 वाटी साधारणपणे यामध्ये पाणी घालूयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं अर्धी ते 1 वाटी पाणी वाढवू शकता. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता आपण गॅस हा कमी करायचा आहे. तर बघा, थोडीशी कोथिंबीर पण घालूया आणि एकदम मंद आचेवरती याला उकळी आणून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या आमटीला उकळी आलेली आहे आणि आमटीसुद्धा आपली तयार झाली आहे. अशाच पद्धतीने केलेली झणझणीत अशी कटाची आमटी तुम्हीही नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.